त्या ठिकाणी आसोला ठिकाणी दुर्दैवी घटना झाली, आमच्या मराठा बांधवावर गोळीबार झाला आणि ज्याच्यावर गोळीबार झाला त्याच्यावरच या SP महाशयाने एका आमदाराचं ऐकून, कुठल्या तरी व्यक्तीचं ऐकून 395 दाखल केलं, दरोड्याची केसेस दाखल केल्या. तर लाचार अधिकारी आम्ही पाहिले नाही. याच्या अगोदर सुद्धा चांगले अधिकारी होते, दोन्ही पार्ट्याला ते सांभाळायचे, समन्वय ठेवायचे. आणि आज जर SPची बदली झाली तर नाही तर निश्चितच या हिंगोली जिल्ह्यामध्ये दंगल झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की SP कोण्यातरी एका व्यक्तीच्या हाताखालचं बाहुलं झाल्यासारखं आम्हाला.
हिंगोली जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याच्या कारणाहून बरेच असे भांडणं वगैरे, गोळीबार वगैरे अशा घटना घडत आहेत. अवैध धंदे अजून तरी बंद होत नाहीत. वसमतसारखं ठिकाण असेल, कळमनुरीसारखं असेल, वारंगा फाटा या ठिकाणी तर भर रस्त्यावर बाळापूर असेल, मटके ओपन असे घेतले जातात.
फक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये SP कार्यालयातच फक्त मटका चालू करायचा राहिलाय, बाकी सगळीकडे मटके क्लब SPच्या आशीर्वादानं चालू आहे.
मराठा समाज बांधवांवर हिंगोलीच्या आसोला गावामध्ये गोळीबार झाला होता आणि या गोळीबारामुळे मराठा समाज जो आहे तो आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळाला. काही दिवसापूर्वी पोलीस परिक्षेत्र कार्यालय येथे मराठा समाज जो आहे हिंगोलीचा, सकल मराठा समाज, तो इथले जे हिंगोलीचे पोलीस अधीक्षक आहेत जी श्रीधर यांची बदली करा या मागणीसाठी त्यांना भेटायला गेला होता आणि त्या चर्चेदरम्यान काय झालं हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मराठा बांधव संदेश देशमुख आहेत. दादा, तुम्ही आता जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या बदलीसाठी गेला होतात नांदेडला महापरिक्षेत्र कार्यालयामध्ये, काय घडलं होतं?
आम्हाला DIG साहेबांना सांगितले त्या ठिकाणी की निश्चितच आम्ही बदलीचा प्रस्ताव पाठवतो आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये बदली त्यांची होणार आहे. कारण परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी आसोला ठिकाणी दुर्दैवी घटना झाली, आमच्या मराठा बांधवावर गोळीबार झाला आणि ज्याच्यावर गोळीबार झाला त्याच्यावरच या SP महाशयाने एका आमदाराचं ऐकून, कुठल्या तरी व्यक्तीचं ऐकून 395 दाखल केलं, दरोड्याची केसेस दाखल केल्या. खरं तर हे दुर्दैवी आहे आणि कुठेतरी SPच्या मनात मराठ्याबद्दल द्वेष त्या ठिकाणी दिसून येत आहे. वेळोवेळी आम्ही पाहिलं असेल की तुम्ही बी पाहत असाल की तुमच्यासारख्या पत्रकारावर त्या ठिकाणी NPW असेल, हे तडीपारी असतील, मोक्का असेल आणि दुसरीकडे अवैध धंदे असणारे जे लोक पैसे देतात त्या लोकांच्या विरोधात तडीपारीच्या केसेस मला वाटते आमच्या बाकीच्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांना, म्हणजे आमचे सत्ताधारीतले भाजपचे लोक असतील किंवा आमच्या उद्धव साहेबाच्या गटाचे सगळे लोक असतील, या लोकांवर त्या ठिकाणी तडीपारीच्या केसेस दाखल केल्या, गोळीबार त्या बऱ्याच ठिकाणी झाले, पण SP त्या गांभीर्याने घेत नाहीत. गावागावामध्ये कट्टे भेटायत बंदुकीचे, बिहार झाला की काय वाटायला हिंगोली जिल्हा. या परिस्थितीमध्ये मी स्वतः SPला विनंती केली की बाबा तुम्ही इथून बदलून जा किंवा राजीनामा द्या. तर SPला राग अनावर झाला आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तुम्ही माझी तक्रार करा, माझ्या विरोधात आंदोलन करा. आणि निश्चितच मराठा समाजानं आता ठरवलेलं आहे की येणाऱ्या आता उद्या आमची बैठक आहे सकल मराठा समाजाची, निश्चितच SPच्या बदलीसाठी हिंगोली जिल्हा बंदचं आम्ही आवाहन करणार आहोत जर बदली नाही झाली तर, आणि हिंगोली जिल्हा पूर्ण रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. कारण की परिस्थिती अशी आहे की तुम्ही पाहत असाल की इतकं लाचार अधिकारी आम्ही पाहिले नाही. याच्या अगोदर सुद्धा चांगले अधिकारी होते, दोन्ही पार्ट्याला ते सांभाळायचे, समन्वय ठेवायचे आणि आज जर SPची बदली झाली तर नाही तर निश्चितच या हिंगोली जिल्ह्यामध्ये दंगल झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की SP कोण्यातरी एका व्यक्तीच्या हाताखालचं बाहुलं झाल्यासारखं आम्हाला वाटतंय.
आसोला गावातील जे प्रकरण घडलं त्या अंतर्गत जे हट्टा पोलीस स्थानक येतं तिथल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांची उचलबांगडी केली असं कळते. त्यांचा जो कार्यक्रम आहे, याच्यावर भागून नेल्यासारखं असं वाटतं?
नाही नाही नाही, तसं भागवणं तेवढं काही सोपं नाही. त्या ठिकाणी त्याची बदली करा ही आमची प्रमुख मागणी होती, निलंबित करा ही मागणी होती. खरं तर त्यांना बदली केली, निलंबनाची कारवाई निश्चितच होईल आणि SPची बदली करा ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही DIGला बोललेलो आहेत आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं निश्चितच या जिल्ह्यामध्ये SPची बदली झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच अनुषंगानं सगळ्या उद्या बैठक आहे, कारण की परिस्थिती काय, आमचा SPचा आमचा काय धुऱ्याचा वाण नाही, पण टार्गेटेड कारवाई होतात, टार्गेटेड लोकांवर टार्गेट केलं जाते. तुम्ही पाहत असाल की आमचे मराठा सेवक पप्पू चव्हाण असतील, त्याच्यावर गोळीबार झाला, त्यांनी स्वतः जबाब दिल्याच्या नंतर सुद्धा गुन्हा दाखल झाला नाही. म्हणजे कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ह्या गोष्टी व्हायल्यात आणि ज्या लोकांवर गोळीबार झाला त्यांच्याच घरच्यावर 395 दाखल झाला, हे महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली घटना असेल. आणि त्या अनुषंगानं सगळ्या तीव्र भावना समाजाच्या आहेत, इतर पक्षाच्या आहेत, आमच्या पक्षाच्या आहेत आणि त्यामुळं निश्चितच आम्ही आंदोलनाची भूमिका अवलंबणार आहोत. आम्ही विनंती केली होती की बाबा 2-4 दिवसामध्ये निर्णय घ्या आणि निश्चित प्रतिसाद DIG साहेबांनी त्यावेळेस दिला आम्हाला. आता थोडे दिवस वाट पाहणार आहोत, निश्चितच आंदोलन करणार आहोत.
हिंगोली जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याच्या कारणाहून बरेच असे भांडणं वगैरे, गोळीबार वगैरे अशा घटना घडत आहेत. अवैध धंदे अजून तरी बंद होत नाहीत. वसमतसारखं ठिकाण असेल, कळमनुरीसारखं असेल, वारंगा फाटा या ठिकाणी तर भर रस्त्यावर बाळापूर असेल, मटके ओपन असे घेतले जातात.
फक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये SP कार्यालयातच फक्त मटका चालू करायचा राहिलाय, बाकी सगळीकडे मटके क्लब SPच्या आशीर्वादानं चालू आहेत. आणि त्याच अनुषंगानं आमची विनंती आहे की हिंगोली जिल्हा जर वाचवायचा असेल तर SPची बदली होणं गरजेचं आहे. आणि त्यांची इतकी नामुष्की झाली की एखाद्या होमगार्डची तरी जास्त इज्जत आहे, त्याच्यापेक्षा SPची इज्जत त्या ठिकाणी कमी झाली. आणि त्या अनुषंगानं मी स्वतः त्यांना विनंती केली, बाबा तुमची अजून आप घालून घेण्यापेक्षा तुम्ही बदली करून जा किंवा राजीनामा द्या. तर त्या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल प्रसार माध्यमावर की ते चिडले आणि ते म्हणले माझी बदली तुम्ही करा, सरकारला सांगा, आंदोलन करा. आणि आम्ही त्यांचं ऐकलं, निश्चितच सरकारला सांगितलंय, DIGला सांगितलं, तर निश्चितच ह्याने जर नाही ऐकलं तर आम्ही आंदोलनाची धार उपसणार आहोत आणि सगळ्या जिल्हा रस्त्यावर उतरवणार आहोत. SPची बदली केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
इथलं कसं झालंय राजकारण, कोणाच्या तरी दबावाखाली येऊन कर्मचारी असतील, अधिकारी असतील, हे कारवाई करतात. उद्या तुमच्यावर एखादा असं एवढं प्रेशर आणलं म्हणून तुमच्यावर कारवाई होऊ शकते.
हे बघा, माझा काय 2 नंबरचा धंदा नाही आणि माझ्यासाठी कारवाई काय नवीन नाही. याच्या अगोदर सत्तेतल्या लोकांनी 2-3 वेळेस तडीपार केलं आणि राहिलं क्रिमिनल काय माझं रेकॉर्ड नाही. ज्या गोष्टी आहेत त्या आंदोलनाच्या संदर्भातल्या आहेत आणि ज्यावेळेस एखाद्या आंदोलनाच्या याच्यामध्ये मध्ये जायचं जरी काम पडलं तर मी त्याच्यासाठी सक्षम आहे, तयार आहे. ज्या लोकांचे दोन नंबरचे दुकानं चालू आहेत त्या लोकांना भीती आहे, आपलं घर काचेचं नाही, आपलं दगडाचं घर आहे, आपलं काय बिघडवणार आहे आणि आपल्याला कोणाला काय मागायचं नाही. आपण काय कोणत्या कधी कोणत्या अधिकाऱ्याला आतापर्यंत वर्गणी मागितली नाही, कधी कोणाला काही बोललो नाही आणि कधीच दोन नंबरच्या धंद्याच्या भानगडीत गेलो नाही. आम्ही खानदानी लोक आहेत आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
एसपीच्या बदलींवर ठाम आहात तुम्ही?
निश्चितच, मी नाही, पूर्ण संपूर्ण जिल्हाच एसपीच्या बदलीवर ठाम आहे. मी तर आहेच, मी एक मराठा सेवक आहे, एका पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्या अनुषंगानं काम चालू आहे माझं. निश्चितच जिल्हा बंद होईल, वेगवेगळे आंदोलन होतील, लोक रस्त्यावर येतील. कारण की परवाची तुम्ही पाहिलं असेल, नांदेडला ज्यावेळेस गेलो आम्ही DIG साहेबाच्या वेळेस, IG साहेबाकडे, तर त्यावेळेस आमची प्रमुख मागणी होती की एसपीची बदली झाली पाहिजे. आणि माझी एसपीला सुद्धा विनंती की आपल्याला जिल्हा सांभाळणं होत नाही आणि आता वेळ निघून गेली, आता तुमचे थोडे दिवस राहिले, तुम्ही इज्जतीने बदली करून जा आणि या जिल्ह्याचं चांगलं होऊ द्या.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते मराठा बांधव संदेश देशमुख आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या बदलीवर मराठा समाज हा ठाम आहे. हिंगोली जिल्हा वेळेवर आम्ही बंद देखील करू अशी देखील प्रतिक्रिया आता मराठा बांधव देताना आपल्याला पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Sengaon, Hingoli.